श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण स्वामींची खूप सारी सेवा करतो, नामस्मरण करतो, तरी देखील आपल्याला अनुभव हा येत नाही असे अनेकांना वाटत असते. परंतु आपले नेमके चुकते काय? मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की 31 मार्च 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन हा होता. तर 26 एप्रिल 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. म्हणजे संपूर्ण 26 दिवस आपल्याकडे सेवा करण्यासाठी आहे. संपूर्ण महिनाभर स्वामींच्या कृपेचा वर्षाव होणार आहे. स्वामीबद्दल जेवढे लिहावे, बोलावे, ऐकावे तेवढे कमीच आहे आणि आपण तेवढे बोलूही शकत नाही. स्वामींच्या लीला अगाध आहे. स्वामींचा थांग कोणालाही लागू शकत नाही. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हे कोणीही सांगू शकत नाही, परंतु जेव्हा ते आपल्यावर कृपा करतील, त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्याला मिळेल, स्वामींचे अनुभव आपल्याला जेव्हा येतील तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे नक्कीच वाटेल. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहे. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासनाही केली जाते. हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथाची पारायण हे केली जातात. नित्यनेमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या मोठी आहे. राज्यासह देश विदेशात देखील स्वामींचे मठ आणि मंदिरे आहेत. या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे, तेही शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल त्यासमोर सेवा करून स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींच्या आरतीला आरती करणे किंवा केंद्रात जाऊन आरतीला उपस्थित राहणे, गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन, पूजन, नामस्मरण करणे हा असा अनेकांचा संकल्प असतो. श्री स्वामी समर्थ महाराज कल्याणकारी देवताचे स्वामी आहेत. स्वामी अतींद्रिय स्मृतगामी म्हणजे स्मरण करतातच, कारण हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. स्वामी अनेक मार्गांनी भक्ताच्या हाकेला धावून जातात. समस्या अडचणी असल्या, प्रयत्न करूनही त्यात बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारा. त्यामुळे तुम्हाला दिलासातच मिळेल, परंतु तुम्ही त्यातून चुटकीसरशी बाहेर निघाल अशी भाविकांची श्रद्धा आहे. समस्या संपत नाही, अडचणी थांबत नाही, संकटांमधून बाहेर पडण्याचा मार्ग देखील सापडत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊनही काहीच होत नाही, अशी जेव्हा बावस्था होते, अशी जेव्हा आपली अवस्था होऊन जाते तेव्हा स्वामींना मनापासून हाक मारावी. स्वामी लगेच भक्ताच्या हाकेला धावून येतात, संकटमुक्त करतात, अडचण दूर करतात असे अनेकांचे अनुभव आहेत. स्वामींना मनापासून शरण गेले तर स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतात.
भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याचा प्रत्यक्ष अनुभव ते देतात असे अनेक जण आवर्जून सांगत असतात आणि हे 1001% तितकेच खरे आहे. हजारो स्वामी भक्त असेही असतात की निरपेक्षपणे स्वामी सेवा करत असतात. केवळ स्वामींची सेवा घडावी, आपल्या सेवेत कधीही कमतरता राहू नये, जी आपण स्वामींची सेवा करणार आहोत ती मनापासून असावी असा अनेकांचा आग्रह असतो. स्वामीचरणी अगदी लीन होतात, पण अनेकदा कळत न कळत अपेक्षा मागणे ठेवले जाते. नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करतो, सेवा करतो, मठात न चुकता जातो, गुरुवारी विशेष पूजन नामस्मरण करतो, जे शक्य होईल ते सगळे करतो, असे असूनही स्वामी मनोकामना पूर्ण करत नाही, जी अपेक्षा आहे त्याची पूर्ती होत नाही असे देखील अनेकांना वाटत असते. असे का होते, यावर काय उपाय, याबाबत असे सांगावेसे वाटते की आपण अनेकदा आपल्या इच्छा, मनोकामना, नवस, संकल्प जवळच्या व्यक्तींना, अगदी खास लोकांना, मित्रांना सांगत असतो. त्यातून सकारात्मकता मिळावी हा उद्देश असतो किंवा तशी मनातून अपेक्षा देखील असते. आपण स्वामींचेही शक्य तेवढे करत असतो, आपल्या परीने यथाशक्ती सेवा नामस्मरण करत असतो. मनातील अमुक या इच्छेसाठी आपण स्वामींची अमुक अमुक एवढी सेवा करत आहोत असेही सांगतो. इथेच चूक होते असे सांगितले जाते. मनातील संकल्प, इच्छा, विशेष मनोकामना कुणालाही कधीही सांगू नये, त्याची वाच्यता कधीही करू नये. तसेच आम्ही स्वामींचे अमुक करतो, तमुक करतो, मी स्वामींची एवढी सेवा करतो, तेवढी सेवा करतो असे अजिबात सांगू नये. आपली इच्छा गुप्त ठेवावी आणि शक्य होईल तेवढी सेवा करावी. अगदीच बोलावेसे वाटले तर आपल्या मनातले मनात स्वामींसोबत बोलावे. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा. स्वामी नक्कीच आपले चांगले करतील, शुभ करतील. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव असावा. आपल्या सेवेत प्रामाणिकपणा असावा, आपल्या कार्यात प्रामाणिकपणा असावा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही ढळू देऊ नये. स्वामींवर विश्वास ठेवा आणि सतत नामस्मरण करत राहा. इच्छा तुमच्या लवकरच पूर्ण होतील. तुम्हाला स्वामी कधीही नाराज करणार नाही याची खात्री ठेवा. अशक्यही शक्य करतील स्वामी. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.